उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मयत वैष्णवीच्या आई-वडिलांची घेतली भेट. बंद दाराआड चर्चा, तर कुणाचीही हयगय करू नका, कडक कारवाई करा, अजितदादांचे पोलिसांना फरमान. वैष्णवीचा सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणेला 28 मे पर्यंत पोलीस कोठडी, तर हुंडा म्हणून दिलेले पैसे परत घेणार, वकिलांची माहिती. हगवणे कुटुंबियांविरोधातील तक्रारीकडे महिला आयोगाचंही दुर्लक्ष. मोठी सून मयुरी जगतापच्या तक्रारीवर काहीच कारवाई नाही. तक्रारीची दखल घेतली असती तर वैष्णवी जिवंत असती, मयुरी जगतापची प्रतिक्रिया. कसपटे कुटुंबियांना धमकावणाऱ्या निलेश चव्हाणचे विकृत कारनामे उघड. स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्यानं स्वतःच्या पत्नीचेच काढायचा अश्लील व्हिडिओ. निलेश विरोधात 2019 साली वारजे पोलिसात गुन्हा दाखल, पण कारवाई नाही. गरज भासल्यास सुप्रीम कोर्टात जाऊ, पण अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करा, संभाजी भिडेंचं नवं वादग्रस्त वक्तव्य. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्यासही विरोध, तर भिडेंच्या तोंडाला काळं फासण्याचा संभाजी ब्रिगेडचा इशारा. अन्न आणि नागरी पुरवठ्याचा पदभार छगन भुजबळांकडे. मंत्रिमंडळातील एंट्रीनंतर नवी जबाबदारी, आधी हेच खातं मुंडेंकडे होतं. टीव्हीवरचं आवडतं चॅनल पाहण्याच्या वादातनं 10 वर्षाच्या मुलीची आत्महत्या. Gadchiroli च्या बोडेना गावामधील हृदय पिळवटून टाकणारी घटना.